निरोगी हृदयासाठी चालणे हा एक अप्रतिम व्यायाम आहे. दैनंदिन नियमानुसार चालत राहावे. एकटे चालणे अनेक आजारापासून बचाव करण्यास सक्षम आहे. चालणे हे नैसर्गिक जसे श्वास घेण्यासारखे नैसर्गिक आहे, एक परिपूर्ण व्यायाम आहे. हिप्पोक्रेटस म्हणाले, चालणे हे सर्वोत्तम औषध आहे. आजकाल डॉक्टर चालणे हे सर्वोत्तम औषध म्हणून सांगत आहेत. फक्त माणसांनीच चालायला आणि श्वासोच्छ्वास कसा घ्यायचा हे शिकण्याची गरज आहे. सर्व सजीवांमध्ये एकटा माणूस ताठ चालतो. चालणे हा व्यायामाचा सर्वात जुना प्रकार आहे आणि अजूनही सर्वात सुरक्षित आहे. हे खेळापेक्षा जास्त आहे, इतर कोणत्याही व्यायामापेक्षा जास्त चांगले आहे. चालणे ही एक जटिल क्रिया आहे ज्यासाठी संपूर्ण शरीर आणि त्यांच्या सर्व भागाचे समन्वय आणि नियंत्रण आवश्यक आहे. पालक आणि शिक्षकांनी मुलांना नीट कसे चालायचे हे दाखवून द्यावे आणि शिकवावे लागेल. चालणे आतापर्यंतचे सर्वोत्तम व्यायाम आहे आणि कोणत्याही वयोगटातील लोकांसाठी सर्वात सुरक्षित व्यायाम असा आहे. जलद चालणे हा सर्वात सोपा आणि संपूर्ण शरीरासाठी सर्वोत्तम व्यायाम आहे. पूर्वी माणसाने काही गोष्टी फक्त नुसत्या चालण्याने केल्या आहेत. जीवनातील प्रमुख घडामोडी जसं अन्नाच्या शोधात फिरणे, हे सगळं केवळ माणसाने चालण्याने केले. परंतु 20व्या शतकाच्या सुरुवातीला श्रम बचत साधने अस्तित्वात आली, ज्यामुळे आपण आपले स्नायू वापरणे टाळले. वाहतुकीच्या नवीन प्रकारांमुळे चालणेही बंद झाले आहे. आता आपल्यापैकी बरेच जण कोणत्याही शारीरिक प्रयत्नाशिवाय जीवन जगत आहेत. चालण्याचे फायदे. नियमित व्यायाम म्हणून चालण्याचे अनेक फायदे आहेत. माहितीसाठी येथे काही अतिशय मनोरंजक आणि विचार करायला लावणारी तथ्य आहेत. जॉगिंग, पोहणे किंवा सायकल चालवण्यापेक्षा चालण्याचे चांगले फायदे आहेत. हृदयासह हाडे आणि इतर अवयव मजबूत करते. रक्ताभिसरण आणि पचन यासारखी शरीराची कार्यक्षमता वाढते. जोरदार चालण्यामुळे शरीराच्या सर्व भागांमध्ये रक्तातील ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता वाढते. शरीरातील विषारू पदार्थ काढून टाकते. हृदयाच्या पंपिंग यंत्रणेला समर्थन देते आणि त्यामुळे रक्तदाब कमी होतो. हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी करते. अशुद्ध रक्तवाहिन्या फुगून झालेल्या गाठींच्या नसापासून वेदना, आराम आणि एक शांत प्रभाव आहे. वजन नियंत्रण तपासणी म्हणून काम करते. चालण्याने शरीराच्या सर्व भागातील चरबी एकसारखी जळते आणि त्यामुळे शरीरातील पातळ व्यक्तींचे कोणतेही लक्षणीय नुकसान होत नाही. वजन कमी करण्यासाठी केवळ आहारापेक्षा नियंत्रित आहारासह चालणे चांगले. चांगले झोपण्यासाठी तटस्थ ट्रँक्विलायझर म्हणून काम करते. डोकेदुखी कमी करते आणि आराम देते आणि नैराश्य, मानसिक सतर्कता वाढवते आणि तरुण देखावा राखते.
नियमित जोमाने चालणे हा ताणतणावावर निसर्गाचा उतारा आहे. राग आणि चिंता यापासून मुक्त होण्याचा आणि उच्च रक्तदाब कमी करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. हा एक व्यायाम आहे जो रक्तातील साखरेची पातळी कमी करतो आणि मधुमेह नियंत्रित करण्यास मदत करतो. सांधेदुखी, सांध्याची जळजळ आणि संधिवात यासारख्या समस्यांवर चालण्यासारख्या मध्यम व्यायामाने उपचार केले जातात. गर्भवती महिलांसाठी हा सर्वोत्तम व्यायाम आहे आणि बाळाच्या जन्मानंतर पुन्हा आकारात येण्यासाठी देखील चांगला आहे. बहुतेकासाठी हा सर्वात सोपा व्यायाम आहे. व्यक्ती कोणत्याही विशेष न करता दररोज अर्धा तास चालणे, 6 किलोमीटर प्रति तास आहारासह वर्षभरात 8 ते 16 किलो चरबी काढून टाकण्यासाठी जादा कॅलरी जाळणे. बूस्टर हार्ट्सची संकल्पना हृदयाच्या पंपांनी पुन्हा ऑक्सिजनेशन आणि पुन्हा रक्ताभिसरणासाठी पायापासून परत रक्त वापरले, यासाठी प्रचंड शक्ती लागते. चालणे या प्रचंड पंपिंगपासून मुक्त होण्यास मदत करते. या अतिरिक्त हृदयाला मदत करण्यासाठी शरीर 2 बूस्टर हृदय विकसित करते. प्रत्येक पायात एक, जे आपण चालायला सुरुवात करताच वापरात येते. एक पाऊल उचलल्याबरोबर बूस्टर हृदय कृतीत होतात. ते मोठ्या शिरेवर जोरदार ऊर्ध्वगामी क्रिया करतात, जे रक्त पायातून हृदयाकडे परत जाते. प्रत्येक पाऊल हृदयाकडे अधिक रक्त ढकलण्याच्या प्रक्रियेची पुनरावृत्ती करते. त्यामुळे चालताना प्रत्येक पाय हा सहाय्यक हृदय म्हणून काम करतो. जेव्हा आपण उभे असतो किंवा झोपतो तेव्हा फक्त हृदय पंपिंग करते. चालणे हे मौजमजेसाठी असावे. उपचारात्मक उपाय म्हणून चालण्याचा विवेकपूर्ण वापर कोणाचेही नुकसान होत नाही. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा चालणे फायदेशीर आहे. खूप कडक उन्हात फिरू नका. हिरवळ किंवा कुरणात चालणे आरोग्यासाठी चांगले आहे. चालण्यासाठी कपडे हलके आणि संरक्षणात्मक असावेत. कपड्यांमुळे शरीराला श्वास घेता आला पाहिजे. उंच टाचांचे शूज टाळा, ज्यामुळे घोट्यावर, गुडघ्याचे सांधे आणि पाठीच्या हाडांवर ताण येतो. कृपया लक्षात ठेवा, चालण्यासाठी योग्य पादत्राणे असणे फार महत्त्वाचे आहे. चालताना बोलल्याने एकाग्रता विचलित होते आणि व्यायामाचे काही मूल्य नष्ट होते. कसे चालायचे? चालण्याआधी थोडा स्ट्रेचिंग व्यायाम करा. तुमची पाठ, डोके आणि खांदे भिंतीवर ठेवून उभे राहा. तुमची टाच भिंतीपासून सुमारे 1 इंच दूर ठेवा. पायाची बोटे सरळ पुढे करा. डोळ्यांनी टक लावून शरीराचे परिपूर्ण निरीक्षण करा. परफेक्ट पोश्चर काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. रिलॅक्स व्हा आणि मग भिंत तुमच्या मागे आहे अशी कल्पना करून भिंतीपासून दूर जा. शरीराच्या सर्व भागांना त्याची योग्य जागा ठेवू द्या. संपूर्ण पाय जमिनीवर ठेवल्याची खात्री करा. टाच प्रथम, नंतर बोटे सरळ पुढे. पायाच्या बोटांवर कधीही चालू नका, कारण त्यामुळे घोट्यांवर ताण येतो. लयबद्ध श्वास घ्या.
4 ते 6 चरणासाठी श्वास घ्या. चालल्यानंतर आरामदायी व्यायाम करा. चालण्याची वारंवारता प्रत्येक दिवशी 20-30 मिनिटाच्या कालावधीसह 20-25 मिनिटात सुमारे 1.5 किलोमीटर आरामशीर वेगाने चालण्याचे वेळापत्रक सुरू करा. 3 ते 4 आठवडे मध्यम चालल्यानंतर वेग आणि कालावधी वाढवा. शेवटी 1 तास वेगाने चाला. 15 मिनिटात 1.5 किलोमीटर. आता तुम्हाला चालण्याचा फायदा कळला आहे. चालायला सुरुवात करा. देवाला धन्यवाद द्या आणि शक्य तितक्या लांब चाला. वॉकोहोलिक होण्यासाठी त्याने 2 पाय दिले आहेत. कुटुंबाच्या फायद्यासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी चाला. धन्यवाद.